तर हाय सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Cutie_Prapti. तर नावाप्रमाणेच प्राप्तीच्या क्यूट क्यूट हरकती अशा रोज सकाळी चालू असतात. तर आज सकाळी पण उठून झाल्यानंतर हाताला तिनं साबण लावून बिवून सगळ्यांना मी भूती बाबा आहे, भूती बाबा आहे असं म्हणजे सगळ्यांच्या पाठीमागं ती भीती दाखवत फिरायला लागलेली. पप्पाला दाखवली, मला दाखवली, नंतर ती आईंच्या पाठीमागे गेली, आईंना सांगत होती मी भूती बाबा आहे, भूती बाबा आहे असं करून ती सगळ्यांना म्हणजे भीती दाखवण्याचा प्रयत्न करायला लागलेली. पण नंतर तिला घेतली स्वच्छ हातपाय वगैरे धुवून नंतर बाहेर जाऊन बसली ती झोक्यामध्ये. मग तिथं तिला नाश्ता वगैरे दिला. नंतर आज आम्हाला जायचं होतं लग्नाला, त्यासाठी मी तयार झाले. पहिला मी तयार झाले, नंतर प्राप्तीला तयार केलं. तोपर्यंत माझी बाकीची तयार होत्या, तोपर्यंत प्राप्ती आमची तिच्या बाळाला घेऊन बसलेली. हाय बघा बघा हाय करते ती तुम्हाला सगळ्यांना. तिनं हाय वगैरे करून झाल्यानंतर हा बघा माझा लूक, मी अशी तयार झालेले. नंतर मग आम्ही आवरून लग्नाला जायसाठी निघालो. तर प्राप्ती मला ये ये म्हणायला लागली. मग तिथून आम्ही गेलो, आमच्या घरातून मम्मीच्या घरी गेलो, कारण तिथून आम्ही पाऊस होता त्याच्यामुळं आम्ही सगळेजण मोठ्या गाडीतून जाणार होतो, त्यामुळे आम्ही तिथं गेलो. तर प्राप्ती मामाचं जॅकेट घालून बसलेली, तिला पाऊस लागायला लागलेला म्हणून. तर आम्ही लग्न हॉलवरती पोहोचलो. तिथं सगळे पाहुणे मंडळी आधीच सगळे जमा झालेले, आम्हाला थोडासा उशीर झालेला. प्राप्तीला बघा खाली उतरायचंच नव्हतं. तर आता नवरा नवरीची पण एंट्री झाली. इकडं नवरा नवरीचं लग्न पार पडल्यानंतर आम्ही सगळे त्यांच्या बाकीचा विधी होईपर्यंत आम्ही सगळेजण पाहुणे सगळे एकत्र, मम्मी बहिणी सगळेजण आम्ही एकत्र बसलो. नंतर मग काय जेवणावरती ताव मारून घेतला. नंतर बाहेर आल्यानंतर नवरा नवरीबरोबर फोटो काढले, प्राप्तीचं फोटोशूट झालं आणि आम्ही जायला निघालो. गाडीमध्ये बसलो तर आम्हाला जायचं होतं पन्हाळ्याला, पण पाऊस इतका होता की आमचा तो पण प्लॅन फ्लॉप झाला. पण शेवटी आम्ही नंतर आलो घरी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा.